नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Kadegaon तालुक्यातील वांगी अंबक देवराष्ट्रे या गावातून पुसेसावळी वाळवा राज्यमार्ग क्रमांक एकशे अठ्ठावन्नचे काम सुरू आहे. पुसेसावळी वाळवा या राज्यमार्गातील त्रुटी व गैरप्रकाराबद्दल प्रशासनाकडे तक्रार करूनही कोणतीही दखल न घेतल्याने अंबक तालुका कडेगाव येथील राहुल पाटील यांनी ठेकेदार व प्रशासनाविरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. पाटील म्हणाले, या मार्गाच्या ठेकेदाराकडून शासनाचे अनेक नियम पायदळी तुडवत बेकायदा कृत्य केले आहेत. ठेकेदाराचे तडसर येथे बेकायदा क्रशर सुरू आहे. क्रशरकरिता शासनाच्या आवश्यक परवानग्या नाहीत. परवानगीपेक्षा कित्येक फूट खोल उत्खनन केलं आहे. तसेच ठेकेदाराने विनापरवाना डिझेल पंप उभारला होता. कडेगाव महसूलकडून ठेकेदारास मुरूम उत्खनन व वाहतुकीकरिता विशेष वागणूक दिली जात आहे. ठेकेदाराने जुने निघालेले सरकारी मालकीचे साहित्य, डांबर, खडी, माती बेकायदेशीररित्या विकल्याचा आरोप पाटील यांनी केलाय. राज्यमार्गाच्या संबंधित शासनाच्या सर्व विभागांना या गैरप्रकाराबद्दल वेळोवेळी माहिती देऊनही कारवाई झाली नाही. त्यामुळे प्रशासन व ठेकेदाराविरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल केली असल्याची माहिती पाटील यांनी दिली. Bureau report, seven star news.